आज मी बनवणार आहे गाजरची एकदम भन्नाट रेसिपी. त्यासाठी इथे मी 1 किलो गाजर घेतलेले आहेत आणि ते छान असे ग्रेटरनी सोलून आणि स्वच्छ धुवून घेते आणि त्याला आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर आता ही हिवाळ्याची सीझन चालू आहे, म्हणजे मार्केटमध्ये भरपूर गाजर येतात आणि स्वस्तही आहेत. तर आपण ही अशी गाजरची रेसिपी बनवू शकतो. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहेत गाजरचे फायदे. गाजर आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे. गाजर खाल्ल्यामुळे आपले डोळे निरोगी राहतात, डोळ्यांची दृष्टी वाढते, आपले BP कंट्रोलमध्ये येतो. गाजर खाल्ल्यामुळे आपली स्किन उजळते. असे असे एक नाही तर हजार गाजराचे फायदे आहेत. त्याच्यामुळे आपण गाजर तर नेहमी सरस खातोच. तर आज आपण ही एक नवीन रेसिपी ते बनवणार आहोत. इथे मी एक कढई घेतलेली आहे ज्यात मला रेसिपी बनवायची आहे. त्या कढईतच आपल्याला हे गाजर सगळे किसून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे गाजर किसून घेते आणि ही रेसिपी तुम्ही नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी घरामध्ये बनवू शकता. खूप टेस्टी आहे. आणि रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं स्वागत आहे माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर. तर वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे सगळे गाजर किसून झालेले आहेत आणि आपण आता इथे गॅस चालू करून मी ही कढई गॅसवर ठेवलेली आहे. ना आता आपल्याला हा गाजरचा किस असा छान असा सतत गॅसची फ्लेम मोठी करून सतत परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी असल्यामुळं आपला हा गाजरचा किस लवकर शिजला जाईल. ही रेसिपी तुम्ही एकदा जर बनवून खाल्ली तर तुमचं पोट भरेल पण मन नाही भरणार, इतकी स्वादिष्ट ही रेसिपी होते. आणि तुम्ही मार्केटमधनं कोणतीही मिठाई न आणता प्रत्येक वेळेला ही रेसिपी बनवणार, इतकी जबरदस्त ही रेसिपी आहे. तर असं आपल्याला सतत हात चालवत हा गाजर परतून घ्यायचा आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता गॅसची फ्लेम मोठी असल्यामुळं हा गाजर व्यवस्थित परतून होतो, लगेचच त्याचा कलर चेंज झालेला आहे. त्याच्यामध्ये आता साजूक तूप टाकून घेणार आहोत आणि तूप टाकून पण त्याला असं आपण गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. थोडं थोडं करत आपण असं हा तूप टाकून घेणार आहोत. इथे मी 3 ते 4 चमच साजूक तूप टाकून घेतलेला आहे आणि त्याला पण आपण असं छान असं परतून घेणार आहोत. म्हणजे थोडं थोडं करून तूप टाकणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही ही रेसिपी खास नवीन वर्षासाठी बनवलेली आहे आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी तुम्ही ही बनवू शकता. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबा. आत्तापर्यंत तुम्ही भरपूर वेळा गाजर आणून अशा भरपूर रेसिप्या बनवल्या असतील, तर एकदा ही नक्की करून बघा.
तुम्ही पाहू शकता छान असं परतून झालेला आहे. आता आपण पुन्हा याच्यामध्ये 2 टेबलस्पून इतकं तो साजूक तूप टाकून घेऊया. वितळलेला नाहीये तसंच टाकते, जर वितळलेला असता तर 2चे 4 चमच झाले असते. तर पुन्हा याला सगळं असं व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत.
गॅसची फ्लेम मोठी ठेवून आपण याला
सतत पुन्हा परतून घ्यायचं आहे. इथे मी जवळजवळ 10 मिनिटं मोठ्या गॅसच्या आचवर हे परतून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता. इथे मी थोडेसे काजू खलबत्त्यात टेचून घेतलेले आहेत, थोडेसे बदाम आहेत आणि थोड्याशा भोपळ्याच्या बिया आहेत. तर हे आपण सगळं असं व्यवस्थित याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. लगेचच आपण त्याच्यामध्ये साखर टाकणार आहोत. साखर इथे मी अर्धा कप, वजनी प्रमाण 75 मिली इतकं आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
चिमटीभर इतकं मीठ टाकून घेऊया.
मी इथे एक पेला भर इतकं दूध घेतलेला आहे. दूध हा मलईवाला आहे. जे दूध गरम केल्यानंतर त्याच्यावरची जी साय निघते ती पण याच्यामध्ये मी घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा पेला भरून दूध मी याच्यामध्ये टाकून घेते. म्हणजे आपला हा जो पदार्थ मी बनवायला घेतलाय तो एकदम मस्त बनणार. आणि हे सगळं असं त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे, कारण आपण सतत इथे हात चालवत राहणार आहोत. असं छान याला सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आत्तापर्यंत तुम्ही भरपूर वेळा गाजरच्या नवीन नवीन रेसिपी बनवल्या असतील आणि खाल्ल्याही असतील, तर आता एकदा ह्या पद्धतीने ही रेसिपी बनवून बघा, किती मस्त होतीये. जास्तीत जास्त 15-20 मिनिटांमध्ये हे बनवून होतो. आणि याच्यामध्ये काही जास्त मी साहित्य टाकलेलं नाही आहे, आपल्या घरामध्ये अवेलेबल असलेलं साहित्यच आपण इथे टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक चमच इतका वेलची पूड टाकून घेते.
आणि याला पण आपल्याला सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला 4 ते 5 हे टेबलस्पून इतकं मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. तुमच्याकडे नसेल, नाही टाकली, स्किप केली तरी चालेल. इथे मी 4 ते 5 चमचे इतकी मिल्क पावडर टाकलेली आहे. ती पण आपण व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, कारण ह्या पदार्थामध्ये मिल्क पावडर टाकली की याची चव दुप्पट होते आणि खूप सुंदर लागते. मोठ्या गॅसच्या फ्लेमवरच हा पदार्थ आपण बनवून घेतोय. आता याच्यामध्ये मी बटरस्कॉच इसेस आहे त्याचे 2 ते 3 थेंब टाकून घेते, म्हणजे मस्त असं सुगंध येईल आपल्या ह्या पदार्थाला. मग कंटिन्यू असं आपल्याला हात चालवतच याला दूध आपण हा याच्यामध्ये आटून घेणार आहोत. आता मी हे सगळं व्यवस्थित व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता मी पुन्हा याच्यामध्ये फक्त 2 टेबलस्पून इतकं साजूक तूप टाकून घेतेय. आता आपण दूध पण व्यवस्थित याच्यामध्ये सगळं आटलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम आपल्याला आता कमी करून ठेवायची आहे आणि 10 मिनिटं आपण असं आहे ठेवून देणार. पण मध्ये 5 मिनिटांनंतर आपण एकदा त्याला चेक करणार आहोत. इथे 5 मिनिटं झाली आहेत, आपण चेक करून घेऊया. एकदम मस्त. पुन्हा आपण त्याला 5 मिनिटांसाठी झाकण देऊन ठेवणार आहोत. तर इथे पुन्हा 5 मिनिटं झालेली आहेत. मी झाकण काढून घेतेय आणि एकदम मस्त आपण जो पदार्थ बनवतो तो तयार झालेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि याला व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त ना. तुम्ही आता ओळखला असेल मी काय बनवतेय. मी बनवतेय गाजरचा हलवा एकदम नवीन पद्धतीने. आणि याच्या आधीही मी या गाजरच्या हलव्याची रेसिपी टाकलेली आहे. ती कुकरमध्ये बनवलेला होता आणि आता हा कढईमध्ये असं झटपट हा टेस्टी एकदम वेगळ्या पद्धतीचा गाजरचा हलवा मी बनवलेला आहे. तर एकदा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडणार. आणि बनवल्यानंतर कसं झालं हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर आता आपण याला खाली उतरून थोडं थंड करून घेऊया. तर इथे आपली रेसिपी तयार झालेली आहे. आता मी या प्लेटमध्ये काढून घेतेय. एकदम मस्त.
तुम्ही पाहू शकता एक नंबर झालेला आहे. तर याला थोडंसं मी सजावट करते. तुमच्या घरी कोणी पाहुणे वगैरे येणार असतील तर तुम्ही या पद्धतीने हे बनवून घेऊ शकता. सगळ्यांनाच आवडणारा हा पदार्थ आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणार, इतका सुंदर होतोय आणि तुमचं खाऊन मन पोट भरेल पण मन नाही भरणार, असं वाटेल पुन्हा पुन्हा हे घेऊन खावं, इतकं सुंदर तयार होतोय. आता सजावटीसाठी इथे मी थोडासा वर ग्रीन पिस्ता घेतलेला आहे आणि तो मी लावून घेते. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल लावायचं नसेल टाकायचं तरी चालेल. तर इथे आपली पूर्ण रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतीये आणि तिची चव पण अफलातून आहे, एकदम मस्त अशी झालेली आहे. तर एकदा नक्की करून बघा आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि जर तुम्हाला इथे माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून नवीन रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि आत्तापर्यंत जसा मला सपोर्ट केला तसाच पुढेही मला सपोर्ट करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा आणि पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.